राम कृष्ण हरी. देव माझा मी देवाचा, देव पहावया गेलो माझा मीच देव झालो. देव पाहायचा आहे मला, पण तो कुठं भेटेल? प्रत्येकाला एक आस लागून राहिलेली असते आणि काही जण म्हणतात की बाबा देव नाहीच, पण तसं नाही, देव आहे. आणि आता एक चार पाचशे वर्षाचा जर आपण काळ बघितला, संत तुकाराम महाराज जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे त्यांना विठोबाच दिसायचे. विठ्ठलाशिवाय त्यांना काही दुसरं दिसत नव्हतं. आणि त्यांनी इतके सुंदर अभंग रचले आणि एक गाथा तयार केली. ती गाथा म्हणजेच तो देव आहे. संत गोरा कुंभार ज्यावेळेला मातीत पाणी ओतून ते आऱ्यावरती असं ते गोळा धरायचे आणि मग माती पाणी उजेड वारा वारा तूच मिसळशी सर्व पसारा आभाळच मग ए आकारा. आणि मग ते असं आकार घ्यायचं त्या आऱ्यावरती भांडं. त्यांना वाटायचं ह्याला आकार देणारा मी नाही, हे चाक फिरवणारा मी नाही, तर आकार देणारा हा विठ्ठल आहे. इतकं ते विठ्ठलमय होऊन त्यांचं काम करायचे. त्यानंतर चोखामेळा, आपण त्यांना पण आपल्याला माहिती आहे, एकदा त्यांना पाखरं राखायसाठी बायको पाठवायची आणि मग ते पाखरं राखायसाठी एक ते असं बनवलेलं असतो चोपाळा काय म्हणतात ते, त्याच्यावरती ते पाखरं राखायची आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणायचे. आणि मग पाखरं मंत्रमुग्ध व्हायची त्यांचं गा गायन ऐकून, अभंग ऐकून मनसोक्त खायची आणि निघून जायची. आणि त्यांना पण बरं वाटायचं की शेजारचा माणूस काही त्यांना खाऊन देत नाही, आपल्यात खातोय तर खाऊ द्या. बायको काटायला जाते ती कणसं बघते तर सगळ्या पिशा झालेल्या, त्याच्यामध्ये काहीच धान्य राहिलेलं नाही. मळायला घेतात तर चक्कर यायची बारी, कारण पोत्यावर पोती भरतायत तरीसुद्धा धान्य ओसंडून वाहतंय. तिथं त्यांना देव भेटला. संत गाडगे महाराज हे तर एक अजब रसायन आहे. त्यांना लिंबू म्हणायचे लहान असताना. खूप स्ट्रगल केला त्यांनीसुद्धा. ते पंढरपूरला ज्यावेळेला गेले त्यावेळेला इतके ओरडून त्या बडवे लोकांना म्हणायचे, कोण म्हणतं रे ह्या दगडात देव आहे, मी आता ह्या दगडात हात घालून दाखवतो, ह्या अजिबात ह्या दगडात देव नाही, हे मंदिराच्या शेजारी एवढी घाण कचरा पडलेला आहे, आरोग्य माणसाचं धोक्यात येते, हे स्वच्छ करा, ह्या स्वच्छतेमध्ये देव आहे. आणि अक्षरशः त्यांनी पाठीमागं खराटा बांधून सगळं साफसफाई करून शेवटी त्यांना त्या स्वच्छतेमध्ये देव भेटला. एक महापुरुष म्हणून त्यांची, मोठे कीर्तनकार म्हणून त्यांची गणना झाली. देवाने त्यांनासुद्धा प्रसाद, त्यांना नास्तिक म्हटलं नाही, पण त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये देव भावला. असा प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला देव भेटत असतो. आता तो काळ जरा बदललेला आहे आत्ता हा काळ. मग आताच्या ज्या का काळामध्ये आपण राहतोय आपल्याला देव कसा भेटेल?
तर आता आपण मध्ये एक भयंकर आजार येऊन गेला, ऑक्सिजनची कमतरता भासली, पूर्ण सिमेंटची जंगलं उभी राहिल्यात, वनराई पूर्ण कमी झालेली आहे. आपण झाडं झुडपं लावली, त्याच्यामध्ये आपल्याला देव भेटेल. रस्त्यानं आपण मोठे मोठे हायवे आहेत, ॲक्सिडेंट होतो, कुणाचं कोण किती लांबचं माहीत नसतं. आपण म्हणतो कायदेशीर कारवाई होईल, आपल्याकडे येईल, म्हणून आपण त्याला ओलांडून जातो. जाऊ नका बाळांनो, तिथं जाऊन थांबा. काही कायदा करत नाही तो, कायद्यातनं आपल्याला नंतर कळतं. थोडासा त्रास झाला तरी एखाद्याचा जीव वाचत असेल, तेवढा त्रास घ्या आणि त्याला जीवदान द्या, तिथं तुम्हाला देव भेटेल. असे आपण इतकं अन्न वाया घालवतो आपलं, रस्त्याने आपण बघतो कितीतरी डोके मनोरुग्ण लोक असतात किंवा अगदी वृद्ध असतात. अशा लोक काही पोटात नसतो, नुसत्या हातापायाच्या काड्या झालेल्या असतात, तरीसुद्धा अनवाणी चाललेले असतात. त्यांना पोट भरून जेवायला द्या. चप्पल त्यांच्या पायात नसेल तर त्यांना चप्पल द्या, तर तिथं देव आहे. हे तुकाराम महाराज, चोखामेळा, गोरा कुंभार हे चारशे वर्षाचा काळ होता, चार पाचशे, आणि आत्ताचा काळ बदललेला आहे. आपल्याला यात देव भेटेल. तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला नक्की यश येईल. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करायला मात्र विसरू नका. Ramkrishna Hari. Have a good day.